Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर आणि राणी कित्तूर चन्नम्मा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त जिल्ह्यातील नोकरी आणि स्वयंरोजगार इच्छुक महिला उमेदवारांसाठी 11 मार्च 2025 रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार आणि स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे यांनी दिली आहे. जिल्ह्यातील नोकरी इच्छुक महिला उमेदवारांना रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं सदर मेळावा आयोजित करण्यात आला असून या रोजगार मेळाव्यात sales operator, marketing, bank office, 10वी 12वी, ITI, welder, fitter, diploma, graduate, office assistant, BCom, MCom अशा प्रकारे 250पेक्षा जास्त रिक्त पदं 5 उद्योजकांनी आपली पदं अधिसूचित केली आहे. हा मेळावा नवउद्योजकांकरिता राबवत असल्याची माहिती याप्रसंगी देण्यात आलेली आहे. नोकरी इच्छुक महिला उमेदवारांनी बायोडाटांच्या 3 प्रती कागदपत्रासह 11 मार्चला 11 ते 2 या वेळेमध्ये राणी कित्तूर चन्नम्मा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था महिला डफरीन चौक येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी कार्यालयाच्या 0217 299 2956 या दूरध्वनीवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं.